पन्नास वर्षांमधील सर्वात भीषण चक्रीवादळ शंभर किमी वेगाने धडकणार, अतिमुसळधार पावसाचा अलर्ट. हवामान विभागाकडून पुन्हा एकदा अशाच चक्रीवादळाचा इशारा देण्यात आला आहे. गेल्या पन्नास वर्षामधील असं चक्रीवादळ पाहिलं नव्हतं, एवढं मोठं हे चक्रीवादळ असणार आहे. हवामान विभागाकडून पुन्हा एकदा भीषण अशा चक्रीवादळाचा इशारा देण्यात आला आहे. गेल्या पन्नास वर्षामध्ये असं चक्रीवादळ पाहिलं नव्हतं, एवढं मोठं हे चक्रीवादळ असणार आहे. अल्फेल अल्फ्रेड असं या चक्रीवादळाचं नाव आहे. शुक्रवारी मध्यरात्री ते शनिवारी पहाटे सहा वाजेदरम्यान हे चक्रीवादळ समुद्र किनाऱ्याला धडकणार आहे. या चक्रीवादळामुळे मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. या चक्रीवादळाचा वेग तब्बल पंच्याण्णव ते शंभर किलोमीटर प्रति तास इतका असणार आहे. या चक्रीवादळामुळे जवळपास पंचवीस लाख लोकांवर मोठं संकट निर्माण होणार आहे. हे चक्रीवादळ आट ऑस्ट्रेलियाच्या पूर्व किनाऱ्यावर धडकणार आहे. सध्या ब्रिस्बेन शहराकडे या चक्रीवादळाची वाटचाल सुरू असून शुक्रवारी मध्यरात्री ते शनिवारी पहाटेच्या सुमारात हे चक्रीवादळ धडकण्याची शक्यता आहे.